महाराज, अहो तुमचा फवारा कुठल्या कंपनीचा?
तो फवारा ओरिजिनल आहे.
अहो अहो ते सगळं राहिलं पाहिजे.
लॉकडाऊन मध्ये मी एकटाच फिरत होतो, माझा धंदा तेजी चालला होता. आमचं ते मोठे पाहुणं कुठं दिसेना झाले, कुठं गेलं ते? आता इथं होतं. राम राम, या इकडे. कवा तिथं फोन करताय सारखाच, ऑनलाईन बुकिंग पहिली सीट झाली, या इकडे. अहो काय सांगायचं महाराज, सारखाच फोन करते पाहुणं पै म्हणून. माझं लगीन ठरलंय, माझी दाढी करायची आहे, केस कापायची आहे, ती पाहुणं बघा येणार आहेत ना का उद्या? या की आता नसताय का मग? या इकडे पुढे.
आम्ही वारी का
वारी का करू हजामत बारीक.
गिराईक जोरात दिसतंय.
अहो काय पाहुण्या पैसे संबंध आहे ती ऑनलाईन बुकिंग चालू आहे.
होय. होय.
आणि ती करोनापासून मागं लागले ती माझ्या.
बर.
आज पाहुणं बघा यायचं आहे ती, उद्या पाहुणं बघा यायचं आहे ती.
बर.
आज मुहूर्त लागला.
होय.
हा,
गिराईक बी जबरदस्त दिसतंय बरं का?
गिराईक चांगलं आहे.
आहे ना?
आणि भवानीचं गिराईक आहे.
बर बर बर.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
महाराज, अहो या आरसा कुठल्या कंपनीचा आहे?
होय. तात्या, ह्यो आरसा ओरिजिनल आहे, दिसतंय का? हसू नका.
गोरा गोमटा दिसतोय चांगला.
हा,
दिसतंय.
गोरा गुमटा दिसते ती पाहुणं आमचं त्यात. आरसा वय, अहो फार पूर्वीपासून ह्यो आरसा आहे पाटील. ह्यो आरसा असा आहे, शुद्ध अंतकरणापासून बघितलं महाराज तर ह्यात आपला चेहरा दिसेल. शुद्ध अंतकरणापासून रोहिदास महाराजांनी शुद्ध अंतकरणापासूनच भक्ती केली. आज महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं महाराज आहेत रोहिदास महाराज, माहिती आहेत का?
नाथ महाराजांनी साडेचारशे वर्षापूर्वी भारूड लिहून ठेवलं.
हा,
नाडी बघून पुढीच दिली, कारण तेच माहिती होतं.
बरोबर.
आता संप्रदाय भजन चाललं असतं तर यातलं कोण थांबलं नसतं. नकरा केल्याशिवाय इकरा जमतच नाही.
बरोबर.
तर आता नेहमी चार माणसं म्हणणाऱ्यांनाच ऐकायचं, बरोबर आहे का नाही? आता सध्याची परिस्थिती आहे. बरं दिसतंय का?
विवेकाचे
होय,
अहो टावेल कुठल्या कंपनीचा?
तो टावेल उलन कंपनीचा आहे तात्या.
होय, हे कशाने आला?
हा, शो विमानानं आणला, बनवाय साडेतीन वर्ष लागले.
विमानानं आणलाय. होय, हा गिराईक
हा, गार लागतंय का?
होय
गार लागतंय का पाहुणे?
महाराज,
बोला की.
गिराईक
गिरायकाला ऊब चढायला लागली आता. हा बर, कट आता कुठला कुठला मारायचा?
बर बर बर, काय तुला कुठला कुठला येतो?
मला लय भारी कट येते.
कुठला कुठला येतो?
लगेच असलं बघा डुलकी मस्त. बांदुरा कट येतो, बांदुरा माहितीये का? दोन्ही बाजूने सफाई मध्ये चुंबळ असते. नवीन कट निघालाय आता कसला बांदुरा कट.
निघालाय निघालाय.
हा, दुसरा गांधी कट आहे, चालेल का? का तिसरा मारू? शेकवला कट एक नंबर. आता खाल्ला ना का कट?
आरशाला टावेला सोसायटी बंद झालंय.
खात नाही
महाराज, अहो ते हत्यार कुठल्या कंपनीच
तात्या. हे हत्यार आमच्या मोठ्या पाहुण्याची माहिती असेल,
असणार की?
मसवर्षीवर मिळत नाही.
बरोबर आहे, ते दिसतंय तिकडलं आहे ते.
आणि हे ओरिजिनल आहे बरं का, डुप्लिकेट नव्ह.
हाय हाय हाय, ते बी आता बघा नाही तर मग पाहुण्याचं कान केट केशीला काढून हा
नाही नाही, पाहुणं उद्याच्याला पळतच आपल्या बरोबर यायला पाहिजे.
पाहिजे ना. बर बर बर. अहंकाराचे शेंडे महाराज, अहो तुमचा फवारा कुठल्या कंपनीचा?
होय, तो फवारा ओरिजिनल आहे, तो डुप्लिकेट नव.
बर बर,
तो फवारा कसा आहे त्या माहिती आहे का?
हा,
त्याचं नवजल जाम होत नाही,
ते दिसते फवाऱ्यावर.
ह्यात गाणं अडकत नाही, आणि अडकली तर
बरोबर बरोबर. होय, बरोबर बरोबर.
अडकली तर गाणं डायरेक्ट.
होय, बर बर बर.
हा
महाराज सावकाश घ्या.
होय,
आओ
दाबून धरायला लागतंय या.
महाराज, आओ आओ, ते सरळ राहिलं पाहिजे महाराज.
हलतंय नव्ह लय. अहो हात कापताय की पाहुणे, असं का लाजल्यागत करताय?
महाराज महाराज, अहो बरंच कुठल्या कंपनीचा?
होय, अहो कसं असतंय तात्या की केस ही कापली का नाही तर टोचलं नाही पाहिजे, केस सगळे काढायला लागते.
बर बर, हा त्या बरंच वरूनच कळत. अगदी आणि मोसत वाटत असेल.
मग मग वाटतंय ना, भिवू नका भिवू नका.
बाबाची बगल झाडू
होय,
अहो हे रुमाल कुठल्या कंपनीचा?
उलन कंपनीचा
उलट कंपनीचा. ह्यो कशाला आलाय?
तो सुरतवरून आणला, सोळा चाकी गाडी मागवली.
अरे अरे किती दिवस लागले?
अहो ह्याला साडेपाच वर्ष लागली तयार करायला.
हो, अरे अरे
टेलर सुद्धा भेंडाळ होती माप घेऊन.
मोठं होय, मोठं गिऱ्हाईक आहे राव.
ऑनलाईन बुकिंग आहे आणि गिराईक भवानी झाल्याशिवाय सोडीत नसतो तात्या मी.
होय वे. होय, नका सोडू. महाराज, ह्यो बरस कुठला?
शो ब्रश आहे का नाही, तो एशियन पेंट कंपनीचा आहे.
हा, होय.
हा, आणि ह्यो मौसूत आहे, गालाला टोचलं का काय करू नका, मी सगळं करतो, तुमच्याकडनं भवानी घ्यायची आहे.
सोनमला बापूसावला नामादादाला बघतो.
बर, हा, चालते पुढं सावकाश घ्या. अहंकाराचे शेंडे अहंकाराचे शेंडे आणि भावार्थाची.
होय.
अहो, ते हत्यार कुठं आणले?
अहो तात्या, हे हत्यार सगळ्यांच्या परिचयाच आहे, ह्याच्यावर तरी सगळं राजकारण चालतं.
होय, चालतंय चालतंय तुझा.
माझी लागण राहिली त्याच होतो, मी ह्या पार्टीत, मी त्या पार्टीत, लोकांचा ऊस गेला, ह्याच्यावर सगळं राजकारण.
बरोबर बरोबर, चालेल चालेल.
आणि हे मला वाटते सगळ्यांच्या परिचय बीड जिल्ह्यात हे जास्त प्रसिद्ध आहे.
हाय हाय हाय, ती बीड मधला आहे. आणि
दाढी तरी आता एकच नंबर
अहो पण ते
हा मला ते सोनमला सांगितलं, सोनम बाबा फोटोही काढून ठेवा.
बर का, सावकाश घ्या ना, ते गाल बिल काढतील.
हळूच.
काम क्रोध लखे काढू, काम क्रोध लखे काढू आणि भावार्थाची.
महाराज काय बाकी गिराईक तर गिराईक आहे हा
होय, गिरायक खुश आहे.
आहे ना?
हातापायाने त्याचं मालिश करून घ्या.
नोजेल जरा तुमचा आपला फवारा व्यवस्थितच करा.
तर आता मालिश करतो. कसं झालंय?
बस आता लई झालं.
गार लागायला लागलं यार. मालिश करतो.
चौची वरणू घेऊ हाती, चौची वरणू घेऊ हाती, आणि सेना राहिला आम्ही वारी का. महाराज आता काय दुसरं गिरायक आहे काय नाही?
होय.
आता कसं आहे माहितीये का, आता सगळं झालंय, बरं वाटतंय का?
हा
सोनम एक नंबर आहे आता. सोनमचा नंबर
बरं आता हे गिरायक सोडायचं का भवानी घ्यायची?
भवानी घ्या की दिली तर.
हा,
अहो ऑनलाईन बुकिंग म्हटले हो.
असंच यायला लागेल बरं का आमच्यावर. कपडं बी मिळायची नाही ते. भवानी करताय का कसं?
गुगल पे.
गुगल पे होय, ऑनलाईन मधलं येतो. पाहिलं मग आमचं मोठे पाहुणं लय मोठं आहे ते राव, नावातच मोठं आहे ते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.